नमस्कार, SHODH NEWS मध्ये आपले स्वागत. केली ॲक्टिंग आणि वाचला जीव. हरणाचे कौशल्य, सोशल मीडिया हैराण. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी कधी एकदम आश्चर्यात टाकणाऱ्या घटना पाहायला मिळत असतात. एका व्हिडिओने मात्र सोशल मीडियावर धुमाकूळ घातला असून नेटकरी हा व्हिडिओ पाहून अचंबित होत आहेत. त्याला कारणही तसंच आहे. ही घटना तर दुर्मिळ आहेच, पण असा व्हिडिओ कधी पाहायलाही मिळाला नसेल. मित्रांनो, त्याआधी एक विनंती, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा.
जीवावरचं संकट आलं की त्यातून सुटण्याचा मार्ग माणूस शोधत असतो. कधी त्यातून सुटतो, कधी अडकतो. माणसांपेक्षाही प्राण्याला अधिक बुद्धी आहे याचा प्रत्यय अनेकदा येतो. अशाच हुशारीचा फायदा घेऊन दोन शिकाऱ्यापासून एका हरणाने आपला जीव वाचवला आहे. चित्ता आणि हायना अशा शिकाऱ्यापुढे हरणाचा काय निभाव लागणार? तरीही हरिण त्यांना मूर्ख बनवते आणि आपला जीव वाचवते.
वाघ, सिंह, चित्ता आणि बिबट्या हे सगळेच थरारक शिकारी आहेत. त्यांनी जर का एखाद्याची शिकार करण्याचा विचार केला की तो प्राणी संपलाच म्हणून समजा. जंगलातील हा नियम आहे की प्राणी पोट भरण्यासाठी एकमेकांची शिकार करत असतात. असं असलं तरी देखील वाघ, सिंह, चित्ता, बिबट्या असे प्राणी आहेत की त्यांचे काही नियम आहेत. ते कधीही थंड मांस खात नाही. म्हणजेच त्यांना ताजं शिकार करून खायला आवडतं. त्यामुळे ते आपली शिकार आपणच करतात आणि उपजीविका करतात. जंगलचे नियम कायदे तितकेच कडक असतात.
ते आधीच मेलेल्या प्राण्यांना कधीच खात नाही आणि याच गोष्टीचा फायदा एका हरणाने घेतला. आपला जीव जाणार हे निश्चित झाल्याची जाणीव हरणाला झाली. अखेरच्या क्षणी त्याने मरणाचे नाटक केले आणि या त्याच्या अभिनयानेच जीव वाचला. या घटनेचा व्हिडिओ पाहून जो तो थक्क होतोय. नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा.